राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडनं काळी दिवाळी करून सरकारचा तीव्र निषेध. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू म्हणणारे थापाडे सरकार आज कर्जमाफीचे नावे घेत नाही. अतुल वांदिले, वर्धा जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्ष. शेतकऱ्यांची काळी दिवाळी तुटपुंजी मदत जाहीर करून जगाला पोचणाऱ्या अन्नदात्याची फेकनवीस सरकारने केली थट्टा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आक्रमक. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी सरकारचे फसवे पॅकेज. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे वर्धा जिल्हाध्यक्ष अतुल वांदिले, ज्येष्ठ नेते सुनील राऊत यांच्या नेतृत्वात निषेधात्मक काळी दिवाळी करून सरकारचा तीव्र निषेध करण्यात आला. राज्यात अतिवृष्टीमुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांसाठी महायुती सरकारने जाहीर केलेले पॅकेज हे पूर्णपणे फसवे असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून आज हिंगणघाट शहरात काळी दिवाळी तीव्र निषेध करण्यात आली. आंदोलनादरम्यान पक्षाने सरकारकडे सरसकट कर्जमाफी, नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 75,000 रुपये प्रोत्साहनपर मदत तसेच अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये आर्थिक सहाय्य देण्याची मागणी केली. गेल्या महिन्यातील अतिवृष्टीमुळे राज्यातील सुमारे 60 लाख हेक्टरहून अधिक शेतीचे प्रचंड नुकसान झाले. सरकारकडून सोयाबीनसाठी प्रति हेक्टर सुमारे 50 ते 60 हजार रुपये खर्च येत असताना सरकार फक्त 8,500 रुपयांची मदत देत आहे. हे अन्यायकारक असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे मत आहे. सरकारने पीक विमा योजना आणि त्यातील ट्रिगर बदल करून शेतकऱ्यांना फसवले असल्याचाही आरोप करण्यात आलाय. या ट्रिगर खालील बदलांमुळे शेतकऱ्यांना मिळू शकणारी मोठी रक्कम हातातून गेली आहे. उदाहरणार्थ सोयाबीनसाठी 49,300, कापसासाठी 51,000, कांद्याला 57,800, तुरीसाठी 39,950 रुपये मिळू शकले असते. मात्र अतिवृष्टीमुळे मृत झालेल्या जनावरांसाठी सरकारकडून मिळणारी मदतही अपुरी असल्याचं सांगण्यात आले. गाय म्हशीसाठी 37,500 व बैलासाठी 32,000 रुपये इतकी मदत हास्यास्पद असल्याचं सांगून आंदोलकांनी 70,000 रुपये प्रति जनावर मदत देण्याची मागणी केली आहे. तसेच नदीकाठच्या शेतीचं प्रचंड नुकसान, जमिनी खरडून जाणे, गाळ साचणे यावर उपाय म्हणून सरकारने मनरेगाच्या माध्यमातून मदत जाहीर केली असली तरी ती अपुरी व विलंबित असल्याचं नमूद करण्यात आलंय. गाळाने भरलेल्या विहिरींसाठी प्रति विहीर 1 लाख रुपये मदत देण्याची मागणीही यावेळी झाली. हातावर पोट असलेल्या मजूर कुटुंबांनाही अतिवृष्टीचा मोठा फटका बसला असून त्यांना 25,000 रुपये रोख मदत देण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच नुकसानग्रस्त घरांसाठी प्रधानमंत्री आवास योजनेतूनच नव्हे तर 1.5 लाख रुपये रोख स्वरूपात मदत देण्यात यावी अशी मागणी पक्षाकडून करण्यात आली आहे.
अतिवृष्टीमुळे शैक्षणिक अडचणीत आलेल्या विद्यार्थ्यांच्या केवळ परीक्षा शुल्काची नव्हे तर संपूर्ण शिक्षण शुल्क माफी देण्यात यावी अशीही मागणी करण्यात आली आहे. सरकारने पीक विम्याच्या रकमेची बेरीज पॅकेजमध्ये करून शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. या पॅकेजमुळे सरकारची बौद्धिक दिवाळखोरी उघड झाली असून शेतकऱ्यांना फसवण्याचं पाप सरकारने केले असल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून करण्यात आली. या काळ्या दिवाळी आंदोलनात पक्षाचे जिल्हा सरचिटणीस दशरथ ठाकरे, तालुका अध्यक्ष विनोद वानखेडे, शहर अध्यक्ष बालू वानखेडे, समाजसेवक सुनील डोंगरे, शहर कार्याध्यक्ष अमोल बोरकर तसेच मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. Bureau reporter Vishal Mathankar, Navswarajya news प्रतिनिधी, हिंगणघाट.
आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या समोर आज आंदोलन करत आहोत. शेतकऱ्याची काळी दिवाळी आहे. आज बघा, या सरकारनं शेतकऱ्याची कशी दिशाभूल केलेली आहे, शेतकऱ्यावर कशा पद्धतीचा अन्याय आणि अत्याचार केलेला आहे. शेतकऱ्यांना शेतकऱ्याची मागणी होती का कमीत कमी 50,000 रुपये हेक्टर आम्हाला शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे, पण या सरकारने ते मदत दिलेली नाही. 7,000 रुपये हेक्टरप्रमाणे शेतकऱ्यांना फक्त पैसे येते असा निधीची यांनी घोषणा केली, पण ते फक्त निधीची घोषणा केलेली आहे, पण आतापर्यंत कोणत्याच शेतकऱ्यांना पैसे मिळालेले नाही आहे. म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून शेतकऱ्याची काळी दिवाळी करणाऱ्या सरकारचा निषेध करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व कार्यकर्ता या सरकारचा, या महायुतीच्या सरकारचा, या भाजप सरकारचा आम्ही निषेध करत आहोत. आज शेतकरी इतका संकटात सापडलेला आहे का त्यांना जर दिवाळी करायची आहे तर तो आपल्या छोट्या छोट्या मुलांना कपडे सुद्धा घेऊ शकत नाही. घरी दिवा लावण्यासाठी तेलाची त्याची व्यवस्था नाही आहे, कारण की त्याच्या शेतातलं सोयाबीन पूर्णपणे खड्डून नासाडा झालेला आहे सोयाबीनचा. आणि काही शेतकरी आमच्या भागातले हिंगणघाट तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी सोयाबीनचे ढिगं केले आणि त्याला जाळून टाकलेला आहे. मला सांगा, ज्याच्या भरोश्यावर दोन टायमाचं अन्न भेटते हा शेतकरी देशाचा पोशिंदा आहे, हा जगाला जगवतो, परिवाराला जगवतो, हा देशाला जगवतो. आज त्याची परिस्थिती बघा, तो दिवाळी 2 दिवसावर आहे आणि तो रडून राहिलेला आहे. तरी या सरकारला काही वाटत नाही, या सरकारला लाज वाटत नाही आहे का? थोडी बी दयामया नाही या सरकारला का शेतकऱ्याबद्दल काहीतरी त्यांना पॅकेज देऊ दे, त्यांना आर्थिक मदत करू दे, काहीतरी सहकार्य करू दे, पण कोणतीही मदत शेतकऱ्यांना मिळत नाही आहे. म्हणून आज शेतकऱ्याची जर काळी आमची दिवाळी जर अंधारात आहे, तर म्हणून आज या सरकारचा आम्ही काळी दिवाळी म्हणून आज या सरकारचा मोठ्या प्रमाणात निषेध करत आहोत, जाहीर निषेध करत आहोत. आज रोजचा जर आकडा पाहिला तुम्ही, शेतकऱ्याचा आत्महत्या करण्याचा 8 ते 10 लोकांचा आकडा आहे. आज वर्षाचे लोक 3600 लोक मरत आहे. आज 5 वर्षाचा जर विचार केला तर 18,000 शेतकरी आत्महत्या करत आहे. या भारतीय जनता पार्टीच्या राजामध्ये, यांच्या सरकारच्या राजामध्ये शेतकरी आत्महत्या करत आहे, पण त्याचं सरसकट कर्ज माफ करायला हे सरकार तयार नाही आहे. अहो, तुम्ही सांगा तर सही का किती लोक मेल्यानंतर तुम्ही कर्ज माफ कराल, हे तर सरकारनं सांगाव का आमच्या शेतकऱ्यावर तुम्ही अन्यायच करत राहाल? म्हणजे तुम्ही किती आकडे फक्त मोजत आहे का आता एवढे मेलेले आहे, नंतर एवढे मरणार, त्याच्यानंतर आम्ही एवढे पैसे देणार, अशी सरकार या शेतकऱ्याचा वाट पाहत आहे. म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून या महायुती सरकारचा आम्ही निषेध करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.